तर नमस्कार, माझं नाव भूषण खांडेकर. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एकच की आज मी तुमच्यासाठी दापोलीपासून अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरावरती असणारा हा सुंदर agriculture plot घेऊन आलेलो आहे. ॲक्युरेट 23 गुंठे अशी जागा आहे. जागेला पूर्णपणे तारेचं कुंपण तुम्ही पाहू शकता. पूर्ण जागेला आपण तारेचं कुंपण करून घेतलेलं आहे. आता plot साफसफाई करण्याचे काम चाललेलं आहे. plot पूर्ण आपण साफसुद्धा करून घेतलेला आहे. त्या ठिकाणी कोपऱ्यामध्ये तुम्ही पाहू शकता की JCBचं काम चाललेलं आहे. ह्या plot मध्ये तुम्हाला दोन मोठी कोकमाची झाडं, तो समोर दिसतो तो कोकमा झाड आहे, त्या साईडनं दोन मोठी कोकमाची झाडं, लागती झाडंसुद्धा तुम्हाला भेटणार त्या plot मध्ये. तसेच या plot मध्ये दोन मोठी काजूची झाडंसुद्धा आहेत. तसेच या plot दापोलीपासून अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरावरती, तसेच या plot पासून Dapoli लाडकर हा समुद्रकिनारा अवघ्या 5 किलोमीटरच्या अंतरावरती असा आहे. आणि agriculture plot असल्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी शेती किंवा तुमच्या घरासाठी ह्या plot चा तुम्ही नक्की विचार करू शकता, कारण दापोलीपासून अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरावरती असल्या कारणामुळे हा plot खूप सुंदर plot आहे. या plot साठी NA प्लॉटिंगचा रस्तासुद्धा आपल्या plot पर्यंत आलेला आहे. WBM रस्ता आपल्या plot पर्यंत आलेला आहे. तसेच हे पाण्याचे क्षेत्र असल्यामुळे इथे तुम्ही बोरिंग किंवा इतर गोष्टींची सोय करून इथे तुम्ही सुंदर 20 गुंठ्यामध्ये छोट्या शेतीसुद्धा प्लॅनिंग करू शकता. हा 20 गुंठ्याचा agriculture plot आहे. तसेच ह्या दापोलीपासून 3 किलोमीटर असल्याच्या कारणाने तुम्ही ह्या ठिकाणी अगदी 5 मिनिटाला ह्या plot वरती येऊ शकता. Dapoli त राहून रिटायरमेंटनंतर आपल्याला एखादी छोटीशी property घ्यायची असेल 20 एक गुंठ्याची, तर आजचा 23 गुंठ्याचा plot आपल्यासाठीच आहे. आपण त्या plot ची पूर्णपणे स्वच्छता करून घेतलेली आहे. या plot मध्ये पूर्णपणे हा मातीचा plot असून नॉर्मल हा चढ आहे. या plot ला अगदी खूप जास्त चढ नाही. ह्या खालच्या ठिकाणी पूर्ण हा मैदान आहे, फक्त थोडासा वरच्या साईडला आपल्याला नॉमिनल चढ आपल्याला पाहायला भेटतोय. बाकी या plot मध्ये आंबा, काजू आणि वातावरण एकदम सुंदर वातावरण आहे. संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. 5 वाजल्यानंतर इथून तुम्ही बघू शकता ह्याच plot ला लागून बाजूलाच आपलीच NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट चालू झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही आता पूर्णपणे मातीचा plot आहे. हा जर तुम्हाला plot पाहायचा असेल, plot विषयी आणखी मला ह्या plot विषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा ह्या plot पाहायचा असेल किंवा याच्याविषयी आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर वरती दिलेला आपण व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट कॉलसुद्धा करू शकता, डायरेक्ट साईडवरती येऊ शकता. तर या plot चं जागा मार्काने व्हॅल्युएशन केलेलं आहे. प्रति 2 लाख रुपये प्रति गुंठा असं व्हॅल्युएशन केलेलं आहे. एकदम सुंदर अशी जागा आहे. 23 गुंठे agriculture plot, कारण बाजूला जो NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट चालू आहे तिथे 4.5 लाख रुपये प्रति गुंठ्याच्या रेटने NA plots available आहेत आपल्याला. त्यामुळे 23 गुंठे जर तुम्हाला ॲग्रिकल्चरमध्ये घ्यायचं असेल तर आजचा plot हा तुमच्यासाठीच आहे. तर लवकर दिलेल्या वरच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
आणि ह्या plot ची अधिक माहिती जाणून घ्या. धन्यवाद.